आंदोलकांचा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर मोठा गदारोळ पाहायला मिळाला. आंदोलकांच्या डान्स आणि घोषणांनी स्टेशन परिसर दणाणून निघाला होता. काही आंदोलक हे रुळावर देखील उतरलेले होते. पोलिसांनी आंदोलकांना दूर केलं. मनोज जरांगेंच्या आवाहनानंतर देखील या आंदोलकांचा गदारोळ सुरूच आहे. काही माकडांमुळे आंदोलन बदनाम होत आहे असा संताप जरांगेंनी व्यक्त केला. आंदोलकांच्या गदारोळामुळे CSMT वरच्या प्रवाशांची मात्र मोठी तारांबळ उडाली. तेव्हा एकीकडे ganesh utsav सुरू आहे तर दुसरीकडे maratha andolan, त्यामुळे आर्थिक राजधानीचं एक वेगळंच द्वंद्व या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. दोन टोकाचं वातावरण सध्या mumbai मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. मराठा आंदोलक हे CSMT स्थानकामध्ये पोहोचलेले होते. या ठिकाणी त्यांनी मोठा गदारोळ घातलेला होता. गाड्या देखील 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू होत्या. तर दुसरीकडे या मराठा आंदोलकांनी जिथून राज्याचा कारभार हाकला जातो त्या मंत्रालयाकडे देखील धाव घेतलेली होती. या ठिकाणी देखील त्यांनी स्पीकर घेऊन, छोटे जे स्पीकर असतात ते स्पीकर घेऊन घोषणाबाजी केलेली होती. आणि त्यानंतर mumbai चं जे एक प्रवेशद्वार ओळखलं जातं ते म्हणजे अर्थात gateway of India. Gateway of India जवळ देखील हे सगळे आंदोलक जमलेले होते. या परिसरात देखील या सगळ्या मराठा आंदोलकांनी मोठी घोषणाबाजी केलेली पाहायला मिळालेली होती.